कनेडी प्रशालेचे संयुक्त स्नेहसंमेलन शनिवार दिनांक दहा डिसेंबर रोजी संपन्न झाले. या कार्यक्रमाचे उद्घाटन महाराष्ट्राचा बुलंद आवाज असणारे आणि माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. तसेच या कार्यक्रमाला प्रेक्षकांनीही उत्तम प्रतिसाद दिला.
माध्यमिक विद्यामंदिर कनेडी, Tukaram Shivram Sawant junior college of science, Mohanrao Murarirao Sawant junior college of arts and commerce आणि बालमंदिर कनेडी या प्रशालेचे संयुक्त स्नेहसंमेलन संपन्न झाले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्राचा बुलंद आवाज असणारे आणि माजी मुख्यमंत्री नारायण राणे हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे उद्घाटनही त्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना मोलाचे मार्गदर्शनही केले. या सुवर्णक्षणी गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव देखील करण्यात आला. या संयुक्त स्नेहसंमेलनास प्रेक्षकांनी उत्तम प्रतिसाद दिला. यावेळी कनेडी कॉलेज आणि कनेडी प्रशालेच्या बालकलाकारांनी केलेल्या विविध गुणदर्शन कार्यक्रमांनी मायबाप प्रेक्षकांची मने जिंकली. यामध्ये शिक्षक मसूरकर सर यांनी बसवलेला दांडिया नृत्य हे कार्यक्रमाचं आकर्षण ठरलं. या नृत्याची वेशभूषा रवींद्र पांचाळ यांनी केली होती.
आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिकेत राज पुनचा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिकेत राज पुनचा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग.
वोडाफोन रंगसंगीत जिल्हास्तरीय पद्य एकांकिका स्पर्धेत कनेडी प्रशालेचा प्रथम क्रमांक आला होता. या प्रशालेच्या कलाकारांनी प्रथमच पुणे येथे बालगंधर्व रंगमंचावर राज्यस्तरीय स्पर्धेत आपली एकांकिका सादर केली. यावेळी कनेडी प्रशालेचा नववीतील विद्यार्थी रामचंद्र चंद्रकांत दळवी याला संगीत सर्वोत्कृष्ट अभिनयाचं प्रथम पारितोषिक मिळालं. सादर केलेल्या या भस्मासूर मोहिनी या एकांकिकेचे लेखन व दिग्दर्शन रवींद्र पांचाळ यांनी केले होते. त्यांना A S Sawant, Masurkar sir, Gawas यांचे मार्गदर्शन लाभले. Mayur Thakur, Kokan Now, Kanedi.